लातूरच्या ग्रामीण भागामध्ये भीषण पाणी टंचाई झाली आहे. पाणी टंचाईमुळे लग्नासाठी अक्षरशः मुली सुद्धा मिळत नाहीयेत. हंडाभर पाण्यासाठी महिलांचा संघर्ष या भागामध्ये सुरू आहे. औसाच्या महादेववाडीमध्ये पाण्यासाठी नागरिकांची भटकंती सुरू आहे. भर उन्हामध्ये पाण्यासाठी महिलांची अशा प्रकारे वणवण होतीये. लातूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये सध्या भीषण असं हे पाणी टंचाईचं संकट ओढवलंय आणि या पाणी टंचाईमुळे नागरिकांचे अक्षरशः हाल हाल होत आहेत. उन्हाचा कडाका आहे आणि हंडाभर पाण्यासाठी महिलांना अशा उन्हाच्या कडाक्यामध्ये मोठा संघर्ष करावा लागतोय. औसा तालुक्यातल्या महादेववाडीमध्ये पिण्यासाठी पाणीच नाहीये आणि त्यामुळे लग्नासाठी सुद्धा मुलगी मिळत नाहीये असं गावकरी सांगतायत. गावातल्या बहुतांश विहिरींनी आता तळ गाठलाय, हातपंप सुद्धा बंद झालेत. त्यामुळे महादेववाडी गावाची सामाजिक परिस्थिती देखील आता बिकट झाली आहे.
गावात पाणी नाही. आता माझं वय झालंय सत्तर वर्षे. सत्तर वर्षापासून असलीच बोंब पाण्याची आहे. एवढी हात जोडून विनंती आहे तुम्हाला की फक्त आम्हाला पाणी द्या गावात. आमच्यानं घागर निघना. आज घागरी काढायला गेलं तर बारा वाजल्यात, आता इथं वाटत टिकून उभा राहिला. एवढी विनंती तुम्हाला हात जोडून कोपरापासून विनंती आहे. सोयरा धायरा आलेला महादेव मोडून माघारी चाललाय. ह्या गावाला पाणी नाही तर मुलगी सुद्धा द्यायची न ग म्हणून.
आम्ही एक ते दीड किलोमीटर चालत जाऊन असल्या उन्हाच्या काळात पाणी आणतो. पाण्याला गेलं एक घागर आणायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट लागतात आम्हाला, आणि ती पण एकटीला जाऊन आम्हाला पाणी काढता येत नाही. दोघी तिघी चौघीचा ग्रुप करावा लागतंय, दोघी जण विहिरीत उतरावं लागते, दोघी जण वरी राहावं लागते, मग पाणी घ्यावं लागते वरी. एक घागर काढायला आम्हाला दहा मिनिट जातात, आणायला दहा मिनिट जातात. असं आम्हाला दररोज दहा ते पंधरा घागरी पाणी आणावं लागते.